बघितलं की आमच्या कार्यकर्त्यांनी संजीवनी सांगितलं या ठिकाणी सगळे आमचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आपले भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी सांगितलं तुम्हाला की आपण या ठिकाणी सगळ्यांचे फॉर्म आपण भरून घेतले. फॉर्म भरले तुम्ही बरोबर सगळ्यांचे इथेच आपल्या कार्यकर्त्यांनीच भरले, कोणाला पैसे लागले का? हा, पूर्वी असं होतं जर एवढा या फॉर्म तुम्हाला या भांड्याचे फॉर्म भरायचे असते पूर्वी चाललं होतं त्याप्रमाणे, तर तुम्हाला दोन दोन तीन तीन पाच पाच हजार रुपये लोकांनी घेऊन टाकले असते, मधल्या दलालांना घेऊन टाकले असते. जामनेरला या, फॉर्म भरा, तहसीलदाराचं सर्टिफिकेट आणा, बीडीओचं सर्टिफिकेट आणा, हे करा. पण आता ही पद्धत बंद झालेली.
केवायसीला एक रुपया बी नाही लागला.
आपल्या आपल्या एक रुपया पण नाही लागला. म्हणजे हे आपल्या सरकारच्या काळामध्ये सगळ्यात आपली उपलब्धी काय असेल तर कुठल्याही गोष्टीला आता पैसे लागत नाही. पंधराशे रुपये तुम्ही लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरले, तुम्हाला पैसे लागले का? आपले कार्यकर्ते म्हटले की दलाल असतील, काही बघितले गेले असतील इकडे तिकडे दलालाकडे, दे हजार रुपये, दे पन्नास रुपये. अरे तोंडापूरला काही बायांकडून हजार पन्नास पन्नास रुपये घेऊन टाकले काही लोकांनी. मी त्याची पोलीस कंप्लेंट केली आहे, आता पोलिसांना घेऊन जात आहेत, ते कार्ड आहेत ते घ्यायला द्या दीड हजार, द्या दोन हजार, असे काही प्रकार चाललेले आहेत. असे अजिबात करू नका. तुमच्यासाठी आपले सगळे कार्यकर्ते तयार आहेत, बसलेले आहेत, घेतले ना? हा, ते कार्डासाठी. हा, ते लोक हजार पन्नासशे रुपये घेत आहेत. मला कळलं, पण मी त्याची तक्रार दिली, तुम्ही मला तर नाव देऊन टाकायला, तर मी त्याला उचलून घ्यायला लावतो जर काय असेल तसेल तर. पण अशा पद्धतीने मधले दलाल काही आहेत त्यांना बळी पडू नका, त्यांच्याकडे कोणी जाऊ नका, त्यांच्याकडे जाऊ नका. आता या सगळ्या गोष्टी आपले कार्यकर्ते करतायत, आपण त्यांच्या माध्यमातून भरून घ्या सगळे फॉर्म. आता कोणालाही पैसे लागायला नको. आता पगार असतील काय असतील, पन्नास रुपये असतील, आता तुमच्या स्वतःच्या बॉन्डवर हा मय वय एवढ्याचं एवढं आहे. आता तुम्हाला दवाखान्यातले सर्टिफिकेटाची गरज नाही, शाळेच्या सर्टिफिकेटाची गरज नाही. माझं उत्पन्न एवढं आहे, एवढंच आहे. तुम्ही फक्त स्टॅम्प माझं उत्पन्न एवढं आहे, तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुम्हाला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही, तहसीलदारचा ना का बीडीओचा ना का दवाखान्याचा ना, तुम्हाला कसली गरज नाही. मी या जातीची आहे, लिहा त्याच्यावर मी या जातीची आहे, तुम्हाला काही कास्ट सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. इतकी सुरळीत आणि इतकी सोपी व्यवस्था तुमच्यासाठी केलेली सरकारने की तुम्ही तुम्हाला कुठेही त्रास होता कामा नये. सुलभतेने सगळे साहित्य तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या मिळाल्या पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे. आणि म्हणून हे सगळं काम आता आपलं चाललेलं आहे. आज आपल्याला हे भांडे वाटप होत आहे. जवळपास साडेचारशे किती नाव आहे संजीव?
चारशे चौसष्ट.
चारशे चौसष्ट महिलांना भगिनींना अजूनही आपण नाव नोंदवा, अजूनही योजना चालू आहे.
हम्म, हम्म. केवायसी.
मिस्त्री काम करणारे जे सगळे कारागीर असतील त्यांना आता आपण सगळं साहित्य देतोय. म्हणजे पहिल्यांदा असं होतं देशामध्ये, प्रत्येकाची काळजी, गरीब माणसाची काळजी. म्हणजे मिस्त्री काम करतोय करतोय, बांधकाम करतोय करतोय, आपल्याला काय सरकारला घेणं देणं आहे. पण तो सिमेंट कॉन्क्रीट काम करणारा माणूस आहे, रेती सिमेंट करणारा, तो ते उघड्या पायाने करतो, म्हणजे पाय फाटतात, त्याचं काय काय त्याला रोग होतात, व्याधी होतात पायांना बिचाऱ्यांना. वर्षानुवर्ष ते काम करतायत, स्लॅब भरतायत, त्याच्यामध्ये फूटबोर्डवर राहते तर ते कॉन्क्रीटमध्ये जे पाय भरलेले आहेत ते बिचारे सगळे खराब होत आहेत आणि अनेक व्याधी त्यांना होत आहेत. आणि म्हणून मग तुम्हाला बूट असले पाहिजे, तुम्हाला हेल्मेट डोक्यावर काही वरतून खाली पडलं तर प्रत्येक कामगाराला हेल्मेट डोक्यात घालणं कंपल्सरी केलं, तो हेल्मेट घातलं पाहिजे. लाल रंगाचं दिसण्यासाठी भगव्या रंगाचं जॅकेट असतं ते त्याला घातलं पाहिजे. त्याला पूर्ण बेल्ट दिलेला आहे की त्यातून तो तिसऱ्या चौथ्या मजल्यावर असेल तर तो आकोडा त्याला बांधला पाहिजे, वरती बांधलं पाहिजे. पडला समजा त्या पाय घसरून काही तर ऍक्सिडेंट होतं का लागतं. दुपारची सुट्टी असेल डबा, तो डबा त्याला दिला जातोय स्टीलचा. मध्यान्ह भोजनाची व्यवस्था, डायरेक्ट गाडी येते जळगाव भोजन करून कामगारांसाठी, त्यांना डबे जे नोंदणी करतील त्यांना सगळ्यांना आयते डबे, अतिशय चांगल्या जेवणाचे असे चांगले डबे त्यांना घरपोच त्या ठिकाणी दिले जातात दुपारच्या वेळेला की बाबा जेवण करून घ्या. इतकं काळजी घेणार सरकार आपण कधी पाहिलं होतं का?